महाराष्ट्र बंदच्या घोषणेमुळे बाजारावर मोठा परिणाम. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीने मागे घेत ठिकठिकाणी महाविकास आघाडीने आंदोलनं केली. याचाच फटका सर्वसामान्य जनतेला बसताना दिसला आहे. एकूणच बघितलं तर आंदोलनामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपला माल बाजारात आणला नसल्याने भाजीपाल्याची आवक देखील यावेळी घटल्याचे दिसून आलं. राजकारण्यांनी बंद पुकारून त्या समस्येचा तोडगा निघत नसतो. बंद न करता अशा आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून बंद करण्याची गरज येणार नाही. सामान्य नागरिकांना देखील याचा फटका बसणार नाही. त्यामुळे सरकारने घटनेची दखल घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करावी, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.
आज महाराष्ट्र बंद पुकारल्यामुळे म्हणजे आम्ही भाजीपाला व्यवसाय करणारे आहोत, व्यापारी आहोत आम्ही. आणि आज मार्केटमध्ये जे ओस पडले मार्केट माल जो 10, 11, 12 हजार कॅरेट येतात तर त्याचं आज प्रमाण कमी झालेलं आहे. कारण शेतकऱ्यांनी माल तोडला नाही, कारण बंद असल्यामुळे सगळ्यांच्या मनात बुवा बंद आहे, बंद आहे, बंद आहे हे निर्माण झाल्यामुळं शेतकऱ्यांनी काय माल तोडलेला नाही एवढा. आणि हाच माल आता आजचा माल जो तोडणार होता शेतकरी तो माल उद्या तोडणार आहे. म्हणजे उद्या कमीत कमी जे 10,000 कॅरेटची आवक राहील समजा, तर ती उद्या 15 ते 18 हजारपर्यंत ती आवक जाणार आहे. आणि त्याचा परिणाम एक मंदी होऊन जाईल मार्केटमध्ये. जिथं समजा आज 400-450 रुपये विकत आहे माल, तर तो 100 ते 150 रुपयांनी तो कमी होणार आहे, कारण आवक वाढणार आहे आणि त्याप्रमाणे व्यापारी इथं उपलब्ध नसल्यामुळे आणि निश्चितच शेतकऱ्यांचा याच्यात थोडाफार तोटा तर होणारच आहे. ठिकठिकाणी आंदोलन चालू असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये पण मसक निर्माण झाली, दुकान लावू का नको, माल घेऊ का नको, शेतकऱ्यांना पण अडचण निर्माण झाली, तेवढं माल तोडावा का नाही तोडावा. आणि या गोष्टीचा परिणाम निश्चितच भाजीपाला असो किंवा टमाटे असो, हा शेतकऱ्यांवर होणारच आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.